जळतत मेले, आपल्या कोकणातला एकदम फेमस शब्द. मुक्काम पोस्ट कोकण, मुपो कोश कोकण. लाल डबो, विषय कसो हा, एक नंबर.
विषय कसो हा करतलो तोच भोगतलो. बा देवा महाराजा होय महाराजा, नाहीसो करून टाकी.
बा देवा महाराजा होय महाराजा, नाहीसो करून टाकेन, गावाक चाललंय
आपला ठेवचा ढाकून दुसऱ्याचा बघूचा वाकून.
आपण, गावाक चाललंय. मी कधी कोणाक काय सांगताय काय, तू म्हणशीत तसा. तुम्हाला असे डिझाईनचे कुर्तेच मिळणार आहेत. हे बघा, कृष्णा सदा सहायते. याचबरोबर इथे काय आहे, नमस्ते गणपते है ना, श्लोक लिहिलेला आहे.
श्लोक लिहिलेला आहे.
याचबरोबर इथे वक्रतुंड महाकाय लिहिलेलं आहे. आता गडकिल्ल्यांचे सुद्धा टी शर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
आता हे बघा, हे इथे आहे रायगड
रायगड, वाव,
जगदंब. हे पण रेडियम प्रिंट आहे, अंधारामध्ये हे ग्लो होतं.
ग्लो होतं का? हलकी फुलकी सी
हे हलकी फुलकी सी जिंदगी बोझ तो ख्वाहिशों का है.
पहाडी काय आहे, मस्त, एकदम भारी. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही खैल आहे असे माहिती आहे का? तर मी आता कोकणात येऊक नाही असे, म्हणजे माझं जर तुम्ही टी शर्ट बघून म्हणशात की ह्या सायली खय कोकणात फिरतात, तर तसा नाही हा. मी आलेली आहे आज आपल्या मुंबईच्या दादरला आणि दादर हे माझं खरेदीचं माहेरघर आहे. इथे तुम्हाला हव्या त्या गोष्टी हव्या त्या किमतीत स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. आज मला ना एक खूप सुंदर विषय दिसलेले आणि जे मी टी शर्ट घातलेले प्रिंटेड, तसं तुम्हाला सुंदर असे मालवणी प्रिंट असलेले टी शर्ट हवे असतील तर तुम्हाला हे या शॉपमध्ये मिळणार आहे. तर आज मी आले तर्फे या दुकानामध्ये आणि तर्फे या दुकानामध्ये तुम्हाला असे सुंदर सुंदर प्रिंटेड टी शर्ट हवे तसे मिळतात. जर तुम्हाला मालवणी एका वाक्य हवं असेल टी शर्टवर, तसंच्या तसं प्रिंट करून तुम्हाला दिलं जातं. याचबरोबर इथे सुंदर सुंदर बाकी सुद्धा आहेत टी शर्ट्स. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांची सगळी व्हरायटी एक्सप्लोअर करूयात. पण तर्फे या शॉपमध्ये तुम्हाला पोहोचायचं असेल तर कसं यायचं, तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की पोर्तुगीज चर्चकडनं जेव्हा तुम्ही लेफ्ट हँड साईडला वळता सिद्धिविनायक रोडला, त्याचबरोबर दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर दादरचं लकी रेस्टॉरंट आणि लकी रेस्टॉरंट जे आहे त्याच लेनमधून सरळ सरळ 3-4 दुकानं सोडून आलात ना की तर्फे मराठी आर्ट शॉप हे तुम्हाला दिसेल. सिद्धिविनायक मंदिरचा जो रोड आहे त्याच्या अगदी बाजूचा फुटपाथ, म्हणजे लकीच्या अगदी 3-4 दुकानं सोडून हे शॉप आहे, तर्फे मराठी आर्ट शॉप. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांची सगळी टी शर्टची व्हरायटी एक्सप्लोअर करूयात. चला या. तर आता आपण तर्फे यांच्या दुकानात आलेलो आहोत आणि खूप सुंदर तुमचं दुकान आहे. तुम्ही अक्षरशः मालवण घडवलं इकडे आणि आपलं कोकणाचं दर्शन तुमच्या इथे होत आहे.
धन्यवाद.
एकदम भारी वाटतंय. म्हणजे आपल्या जेव्हा कोकणात आपण येतो ना तेव्हा कसं वाटतं, तसं वाटतं तुमच्या येऊन शॉपमध्ये माका भारी वाटतं एकदम. आणि एक एक शब्द म्हणजे असं वाटतं की अरे वा, आता मला असं प्राऊड फील होतंय की दादरमध्ये असून काहीतरी आपलं एक मालवणी माणूस आपला एकदम छान भक्कमपणे उभा आहे आणि त्याचं असं छान दुकान आहे. मला खूप मस्त वाटतंय. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत तुमचं दोघांचंही lokmat sakhiमध्ये. आणि तुम्ही मालवणचे आहात, आपल्या कोकणातले आहात, मालवणी आहात, त्यामुळे मला खूप तुमच्यावर प्राऊड फील आहे.
तुम्ही जे काही छान छान प्रोडक्ट घेऊन येता आणि तुमचे प्रोडक्ट लोकांना खूप आवडत आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे आणि लोक तुमच्या प्रोडक्टचे खूप फॅन आहेत. सो आता आपण बघूया त्यांच्याकडचे टी शर्ट. तर असे छोट्या मुलांचे टी शर्ट जर तुम्हाला हवे असतील, पप्पांची कार्बन कॉपी, किती क्यूट आहे हे.
हे बघ,
अंगात किडे असलेच पाहिजेत. वाव, क्यूट आहेत हे टी शर्ट.
हे आहे नुसता कल्ला,
नुसता कल्ला, हे कल्लाच असतात लहान मुलं आताची, छोटेसे बहीण भाऊ.
छोटेसे बहीण भाऊ.
हे रक्षाबंधनसाठी होतं का स्पेशल?
हो हो, हे एक आहे.
ओके. आणि असं सणवाराला सुद्धा तुम्ही करून देतात ना टी शर्ट?
हो हो, पाहिजे म्हणजे पाहिजे.
लहान मुलांसाठी परफेक्ट आहेत, म्हणजे तुम्ही एकदम परफेक्ट त्यांची वाक्य घेतले.
म्हणजे हे कधी कधी कॅप्शन्स बनवायला आमची मुलंच हेल्प करतात, कारण त्यांच्या अनुभवातूनच हे सुचलेलं आहे सगळं.
सुचलंय का?
<laughs>
झुकझुक झुकझुक अगीन गाडी. वाव, पप्पांची परी. हे सगळे काय प्राइस मध्ये मिळतात?
ते साधारण 22 ते 26 पर्यंत एक 250 आहे. त्याच्या पुढची रेंज 50-50 रुपये असे वाढत जातात.
हे खूप सुंदर आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. मॉम सेस माझं बाळ लय गुणाचं.
गुणाचं.
<laughs> किती मस्त आहे. क्यूट क्यूट टी शर्ट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि हा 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 हे एक नंबर आहे. कोकणची कन्या ना, वा, कोकणची कन्या, मला सगळं येतं. ओ my God, Konkan hearted girl साठी हे. सो कोकण हार्टेड गर्ल. आणि ह्यात मोठा मोठा साईज पण मिळते का?
हो, साईजनुसार.
क्या बात आहे. हे आपण अंकिताला दाखवलं पाहिजे की तुझ्या नावाचं टी शर्ट पण आहे मार्केटमध्ये. कोकण हार्टेड गर्ल, वा क्या बात है, खूप सुंदर. आणि ते तुम्ही कुठच्याही मुलीसाठी वापरू शकतात ऍक्च्युली.
एक खादाड बुका,
खादाड, don't call me कच्चा लिंबू.
Don't call me कच्चा लिंबू.
कच्चा लिंबू एक नंबर. सुट्टी सुट्टी आहे की सुट्टी?
हे सुट्टी एक आहे सुट्टी.
वाव, एक नंबर. आणि ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धा वेगवेगळे आहेत ना.
हो, कलर ऑप्शन सुद्धा मिळेल.
आईवर निर्भर,
ऑलवेज आईवर निर्भर.
ऑलवेज आईवर निर्भर. सगळ्या मुलग्यांसाठी असलं पाहिजे हे ऍक्च्युली, है ना. आईचं कोकरू. क्यूट क्यूट टी शर्ट्स आहेत आणि हे सगळे प्रिंट्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. आता आपण मोठ्यांच्या साईज कडे जाऊया.
मँगो ना.
आणि हुडी वगैरे सुद्धा मिळते का तुमच्याकडे?
हुडी वगैरे आम्ही मेक टू ऑर्डर देतो, असं अवेलेबल नाही आहे कारण ते सीझनल आहे.
अवेलेबल नसते, सीझनल असते. आणि सो आता आपण कुर्ते बघूया.
जर ऑर्डर असेल तर आम्ही करू.
सो मुलांचे जर तुम्हाला कुर्ते हवे असेल प्रिंटेड तर ते सुद्धा मिळणार. आता गणपती बाप्पा नुकताच आपला येऊन गेला सगळीकडे आणि मस्त वातावरण होतं.
हो, येऊन.
तर तुम्हाला असे जर प्रिंटेड मध्ये कुर्ते हवे असतील, जर तुम्हाला काय त्याच्यावर प्रिंट हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगितलं तर कस्टमाइज करून देता ना तुम्ही?
हो, फक्त त्यासाठी बल्क ऑर्डर आवश्यक असते. सिंगलवरती हे शक्य नसतं, कारण ते हां, ती प्रोसेस करावी लागते ना त्याची कटिंग, म्हणजे रेडीमेड कुर्त्यावरती प्रिंटिंग होत नाही.
नसतं का? ओके, बरोबर. ओके
कटिंग्स वगैरे आधी करून मग ते प्रिंट करावं लागतं.
ओके.
त्यासाठी आम्ही बल्क ऑर्डर देतो.
पण कुर्ता जर हवा असेल तर फक्त कस्टमाइज. जर तुम्हाला तुमच्या प्रिंटनुसार हवा असेल तर मग कस्टमाइज करून घ्यावं लागतं, नाहीतर मग नॉर्मल असेल
कस्टमाइज करून घ्यावं, नाहीतर आमच्या या डिझाईन्स आहेत, कारण एका डिझाईनच्या मिनिमम आम्हाला 50 तरी क्वांटिटीज काढाव्या लागतात.
काढाव्या लागतात, बरोबर.
तर ते
तर तुम्हाला अशा कुर्त्या आहेत. आणि कुर्तीची साईज काय अवेलेबल आहे?
कुर्त्याची साईज एक स्मॉलपासून ते 46 XXXL पर्यंत आहे.
40 XXXL पर्यंत. आणि प्राइस काय म्हणालात?
प्राईज आहे याची 600 रुपये.
600 रुपये, म्हणजे स्वस्त आहे. म्हणजे नॉर्मल कुर्ता तसंही 600 रुपयाला मिळतो मार्केटमध्ये, पण तुम्हाला जर असा प्रिंटेड हवा असेल आणि छान फॅब्रिक पण मस्त आहे.
हो. हो.
आणि मगाशी जे आपण लहान मुलांचे टी शर्ट बघितले ना, त्याचं पण फॅब्रिक अगदी लहान मुलांसाठी परफेक्ट होतं.
हो, 180 GSM cotton. हो, सॉफ्ट कॉटन.
म्हणजे ते सॉफ्ट मटेरियल, ते टोचणारं नाही आहे. कारण लहान मुलांसाठी आपण कपडे जेव्हा घेतो तेव्हा त्या कपड्यांना इचिंग होतं आणि मुलांना रॅश येऊन त्याचा त्रास होऊ शकतो. मग तेव्हा आपण थोडे सॉफ्ट मटेरियलकडे बघितलं पाहिजे, कारण आपण लहान मुलांना ते कपडे घालणार आहोत. तर त्यानुसार त्यांच्याकडे परफेक्ट फॅब्रिकचे कपडे होते, कारण की मला ते कळालं हातात घेतल्या घेतल्या. तर एकदम मस्त सॉफ्ट मटेरियल आहे त्यांच्याकडे. आता आपण थोडं टी शर्टकडे जाऊया. हे तुम्हाला असे छान छान आपण कुर्तेच बघू, आपण डिझाईन फक्त दाखवू आणि मग टी शर्ट बघू. तुम्हाला असे डिझाईनचे कुर्तेच मिळणार आहेत. हे बघा, कृष्णा सदा सहायते, कृष्णा सदा सहायते. याचबरोबर इथे काय आहे, नमस्ते गणपते है ना, श्लोक लिहिलेला आहे.
श्लोक लिहिलेला आहे.
याचबरोबर इथे वक्रतुंड महाकाय लिहिलेलं आहे. वाव. आणि हे काय आहे,
नुसतं वक्रतुंड लिहिलेलं आहे.
हे नुसतं वक्रतुंड लिहिलं आहे. आणि याच्यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धा मंडळी तुम्हाला इथे भरपूर सारे मिळणार आहेत. सो आता आपण बघू शकतो इथे की तुम्हाला टी शर्ट काय काय मिळू शकतात. आता आपण मालवणमध्ये जाऊयात. मालवणचे जे प्रसिद्ध शब्द जे आहेत म्हणजे तुझ्या आवशीचो घो, जर तुम्हाला असं टी शर्ट हवं असेल, हे बघा, हे एक आहे.
हा, हे आहे एक, हे आहे माय बघतेस काय, बा देवा महाराजा होय महाराजा, नायसो करून टाकी, आपला ठेवचा ढाकून दुसऱ्याचा बघूचा वाकून.
हा, सो बा देवा महाराजा होय महाराजा, नाहीसो करून टाकेन, गावाक चाललंय आपण, गावाक चाललंय.
गावाक चाललाय.
त्याच्यावर मस्त अशी बस पण दिली आहे छान आपली लाल.
गणपतीक चाकरमानी गावाक दिसाकच वयो, माका नाय देवाक काळजी, जन्म कोकणातलो आवशी बापसाची पुण्याई.
होय हो, वा हाजी नाही, मालवणी चेडू, मालवणी झील,
मालवणी, हा मालवणी चेडू आहे, मालवणी झील आहे.
चाकरमानी, भजन मंडळी.
खंय चल्लस विचारू नको. तर
हो, मी कधी कोणा काय सांगताय काय, तू म्हणशीत तसा, कोकणची कन्या. हे नको जाऊ दे, हे आपण फक्त दाखवूया, मी नाही बोलणार हा शब्द, तुम्ही बघा. डॅश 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 गाळी कित्याक घालतस, येवा कोकण आपलोच असा.
मुक्काम पोस्ट
असे गणपतीचे प्रिंट असलेले सुद्धा वेगळे वेगळे आहेत इथे. जळतत मेले, आपल्या कोकणातले एकदम फेमस शब्द. मुक्काम पोस्ट कोकण, मुपो कोश कोकण, लाल डबो. आणि हे काय, माझ्या कळी,
माझ्या कळी केलंस तर नायसो करीन.
हा माझ्या कळी केलंस तर नाहीसो करीन. आणि हे काय, विषय कसो हा, एक नंबर.
विषय कसो हा करतलो तोच भोगतलो.
आणि ही दोस्ती तुटायची नाही. आणि याचबरोबर अजून प्रिंट्स आहेत तुमच्याकडे की हे लावले?
अजून पण बऱ्याच प्रिंट आहेत, पण ते आम्ही कसं प्रत्येक वेळी चेंज करतो. एक 2-3 दिवसाने.
एखादं काढून दाखवतेस का मला टी शर्ट? तर आता आपण मालवणी t-shirt बघितलेले आहेत, तर थोडंसं वेगळं बघूया. आपण तिथून सुरुवात करूया का?
हे ट्रॅकिंग किंवा ट्रॅव्हलिंगशी रिलेटेड आहेत. एक आयुष्य एक सुंदर प्रवास.
बघू काय आहे. वाव, आयुष्य एक सुंदर प्रवास. हे ट्रेकर्स जे असतात त्यांच्यासाठी ना.
ही हो,
रानवाटा पण किती सुंदर आहे.
रानवाटा निसर्गाच्या खुशीत.
हे एक आहे मोकळा श्वास,
मोकळा श्वास. मोकळा श्वास.
सह्याद्री एक बेधुंद सफर.
खूप सुंदर आणि फॅब्रिक मस्त.
रेडियन्स आहे, हा ग्लो होतो काळोखामध्ये,
हे अंधारामध्ये ग्लो होतं.
काळोखात का?
अंधारामध्येही पूर्ण ग्लो,
हे का?
हो, टेक्स्ट पूर्ण.
पूर्ण टेक्स्ट.
वाव. उठायचं आणि सुटायचं.
एक आहे उठायचं आणि सुटायचं.
वा. हे टेक्स्ट कोण ठरवतं?
हे टेक्स्ट आम्हीच हे करतो. म्हणजे साधारण हे आता हे कसं आहे, कधी कधी मित्रांच्या बोलण्यामध्ये ते शब्द असे येऊन जातात कधी.
हो का? रुबाब, नुसता रुबाब.
हां, कधी कधी मुलंच सुचवतात आम्हाला, आम्हाला हे करून मिळेल का, मग त्याच्यावरती आम्ही व्हिज्युअल्स काय टाकायचं ते ठरवतो आणि मग डिझाईन इम्प्रूव्ह करतो.
तुम्ही कॅलिग्राफी वगैरे केलंय का?
हो, कॅलिग्राफी.
ओके, तरीच. आपण आता पुढचं बघूया. सो असं तुम्हाला असे छान छान ट्रेकिंगसाठी वगैरे जायचे टी शर्ट हवे असतील, फिरायला जाण्यासाठी हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहे. तर गड किल्ल्यांचे सुद्धा टी शर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
आता हे बघा, हे इथे आहे रायगड,
रायगड, वाव, खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा टी शर्टवर साकारण्यात आलेला आहे थोडक्यात.
हे आहे जगदंब. हे पण रेडियम प्रिंट आहे, अंधारामध्ये हे ग्लो होतं.
ग्लो होतं का? वा. राजमुद्रा आहे ना आपली?
राजमुद्रा आहे.
वाव, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये साईजेस आहेत ना अवेलेबल?
हो हो हो, साईज सगळा.
46 पर्यंत.
हो, हे आहे श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी. अजून काय आहे तुमच्याकडे?
आता हे असे आमच्याकडे फनी ग्रॅफिटी आहेत. हे बघा, हे असे ऑलवेज राग नाकावर.
ऑलवेज रागावर नाही, रागावर नाक नाही, राग नाकावर. ओके,
ओके, हे आहे तू मी पाऊस वडापाव आणि कटिंग चहा.
क्या बात आहे, खूप सुंदर आहे. चहा प्रेमींना देण्यासाठी परफेक्ट आहे.
हे कसं आहे आज काय विशेष, कष्ट टाळू,
कष्ट टाळू. फॉलो कर ना मित्रा.
फॉलो कर ना मित्रा,
वा वा. चाय बिना चैन कहा रे, क्या बात आहे, एक नंबर.
चाय बिना चैन का है.
हलकी फुलकी सी
हे हलकी फुलकी सी जिंदगी बोझ तो ख्वाहिशों का है.
ख्वाहिश काय आहे, मस्त, एकदम भारी. सगळे प्रिंट मस्त आहेत तुमच्याकडचे, मला आवडले आहेत आणि छान छान प्रिंटिंग आहेत. आपली यारी सगळ्यात भारी.
आपली यारी सगळ्यात भारी.
वा, क्या बात आहे.
हे असे फ्रेंडशिप डेला वगैरे आम्ही काढतो. गोष्ट गंभीर आहे पण भाऊ खंबीर आहे.
खंबीर आहे. वा, क्या बात आहे.
मोजकेच पाहिजेत पण जीवाभावाचे पाहिजेत. नेवर एव्हर थिंक लोक काय म्हणतील.
लेक काय, तुम्हाला असं मालवणी चेडू मिळणार आहे. मालवणी चेडूमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स पण आहेत का?
हो हो हो
हा पण एक कलर आहे. ओके. जन्म कोकणातलो, आवशी बापाशीची पुण्य. हे सगळे टी शर्ट जर तुम्हाला हवे असतील, त्यामध्ये तुम्हाला लहान मुलांच्या कॅप वगैरे सुद्धा मिळतात तुमच्याकडे, तर ते सुद्धा मिळणार आहे तुम्हाला.
हो हो.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतचे सगळे प्रिंटिंग टी शर्ट तुम्ही ह्या दुकानात खरेदी करू शकतात. स्वस्त मस्त खरेदी तुम्ही ह्या दुकानात करू शकतात. म्हणजे आपला मराठमोळा दादा दादरसारख्या ठिकाणी खूप वर्षांपासून इथे आहे याचं प्राऊड फील आहे. सो जर तुम्ही इथे येत असाल आणि तुम्हाला आपल्या मराठमोळ्या दादाकडनं, आपल्या मालवणी माणसाकडनं हे टी शर्ट खरेदी करायचे असतील तर तुम्ही तर्फे यांच्या दुकानाला नक्की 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 भेट द्या आणि इथून खरेदी नक्की करा. मला खूप आवडले कलेक्शन, सो तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल हे कलेक्शन, हे 100% गॅरंटी आहे. सो इथे येत असाल तर नक्की इथे या, व्हिजिट करा आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.